तर प्रफुल्ल पटेलांनी पंतप्रधान मोदींचं स्वागत करताना हा Jiretop भेट दिला, त्यांच्या डोक्यावर हा Jiretop घातला आणि यावरून राजकारण चांगलंच तापलं. मोदींनी प्रफुल्ल पटेल यांच्यावर दाऊदवरून आरोप केले होते आणि त्याच पटेलांकडून हा सत्कार स्वीकारला, हा महाराष्ट्राचा अपमान आहे अशी टीका राऊतांनी केली. तर स्वागत स्वीकारणाऱ्याला नेमकं कसं स्वागत असणार याची कल्पना नसते, मात्र कुणाच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यायला हवी असं चंद्रशेखर बावनकुळेंनी ठणकावलंय.
प्रफुल्ल पटेल ज्यांच्यावर खुद्द नरेंद्र मोदींनी दाऊदशी व्यवहार केल्याचा आरोप केला होता, मी नाही, प्रधानमंत्री मोदींनी इक्बाल मिर्चीचे कसे संबंध आहेत प्रफुल्ल पटेलांशी, दाऊदशी कसा व्यवहार केला, कुछ लोग मिर्ची के साथ कैसे व्यवहार करते हैं, हे ज्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं त्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्याच मिरचीवाल्याकडून
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
छत्रपती शिवाजी महाराजांना जो Jiretop असतो तो आपल्या डोक्यावर घालून घेतला. हा शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहेच, कारण मोदी रोज महाराष्ट्राचा अपमान करतायत.
जेव्हा आपण अचानक कोणाचं स्वागत करतो तेव्हा स्वागत घेणाऱ्याला तर माहीत नसतं, तेव्हा नंतर त्या ठिकाणी ज्या काही बाबी आल्या, खरं तर स्वागत घेणाऱ्याचा काय दोष असतो आणि राहिला स्वागत करणाऱ्याची भूमिका. शेवटी याच्यामध्ये काळजी घेतली पाहिजे की कुठल्या प्रकारच्या कोणाच्या भावना दुखणार नाही. पण स्वागत घेणारा व्यक्ती, आता माझ्या एखाद्या दुपट्टा टाकला कोणी तर त्या काळात तर एकदम माहिती पडत नाही काय होणार आहे, पण थोडी काळजी या गोष्टीची, भावना कोणाचा दुखवण्याची काळजी आपण घेतली पाहिजे.